महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
शहरातील वामनभाऊनगर परिसरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था, ओपन स्पेसवर पसरलेली घाण, बंद पडलेले लाईट्स आणि नियमबाह्य विकास कामे या विरोधात स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत भीक मांगो आंदोलन उभारलंय. या आंदोलनादरम्यान घडलेला धक्कादायक प्रकार म्हणजे युवा कार्यकर्ते रोहित पुंड यांनी थेट नगर परिषदेच्या आवारात अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. या घटनेनं नगर परिषदेच्या यंत्रणेत खळबळ उडाली आहे. वामनभाऊ नगरमधील पायाभूत सुविधांचा पूर्णतः अभाव आणि अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या प्रशासनाच्या दिरंगाईमुळे नागरिक त्रस्त झाले. रस्त्यांवर मोठमोठे खड्डे, वाहतुकीला अडथळा निर्माण करणारे अर्धवट रस्ते, पावसाच्या पाण्यामुळे साचलेली घाण आणि बेकायदा पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या प्रकारांमुळे रहिवाशांचे हाल होत आहेत. या पार्श्वभूमीवर बुधवारी सकाळी रहिवासी आणि युवकांनी वामनभाऊ नगर येथून नगर परिषद कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. मोर्चात आंदोलकांनी भिकाऱ्यांचे पोशाख परिधान करून शहरातील विविध ठिकाणी भीक मागत जनतेच्या मूलभूत सुविधा मिळवायच्या असतील तर आता भीक मागावी लागते असा टोला प्रशासनाला लगावला. जमा झालेली रक्कम नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी वापरण्याची मागणी करून ती नगर परिषद प्रशासनाला सुपूर्द करण्यात आली. नगर परिषद कार्यालयात पोहोचल्यानंतर अचानक रोहित पुंड यांनी अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र सहकाऱ्यांनी तात्काळ हस्तक्षेप करून त्यांना वाचवले. अंगावर पेट्रोल पडल्यामुळे त्यांच्या डोळ्याला आणि शरीराला इजा झाली असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर प्रशासनाची यंत्रणा घटनास्थळी धावली. या आंदोलनाचं नेतृत्व माजी नगरसेवक बंडू पाटील बोरुडे, रोहित पुंड यांनी केले. यावेळी योगेश रासने, देवा पवार, आतिश निन्हाळी, विवेक देशमुख, सागर इधाटे, शेखर सोनटक्के, संतोष पुंड, सोमनाथ माने, सोमनाथ बोरुडे, डॉक्टर प्रमोद पुंड, शौकत शेख, सनी पगारे, सनी भोसले, सागर पाटील, अमोल मदनी, भैया सोनटक्के यांसह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान सर्व आंदोलनकर्त्यांनी नगर परिषदेच्या कामावर तीव्र शब्दात टीका करत संताप व्यक्त केला आहे.
नगरपालिकेचं अस्तित्व आहे का नाही असं सामान्य नागरिकाला वाटतंय, कारण की एकीकडं खूप कोट्यवधी रुपयाचे विकास चालू आहे असं सत्ताधाऱ्याकडून डिंडोरा पिटवला जातोय, परंतु जे पाथर्डी शहरातले जे मूलभूत प्रश्न आहेत नागरिकांचे, त्या प्रश्नाकडं अतिशय जाणीवपूर्वक कानाडोळा या प्रशासनाकडून केला जातोय आणि त्याची प्र परिणिती म्हणून आज दर आठ दिवसाला पाथर्डी नगरपालिकेवर एक मोर्चा, मग तो महिलांचा असन, युवकांचा असन, ज्येष्ठ नागरिकांचा असन, येऊ राहिला. ह्याची गांभीर्याने दखल ह्या पाथर्डी नगरपालिकेच्या शिवसाहेबांनी घेतली पाहिजे, कारण की गेले चार वर्षापासून ते इथं प्रशासक आहेत. आज पाथर्डी शहरातल्या सर्वसामान्याची प्रतिक्रिया नगरपालिकेविषयी फार वाईट आहे की ह्या पाथर्डी शहरात कोट्यवधीचे जे कामं चाललेत हे कुठलेही कामं नागरिकांच्या सोयी सुविधासाठी नसून हे फक्त ठेकेदारांचे आणि वरच्या आकांचे पोट भरण्यासाठी हे सगळे कामं चाललेले आहेत असा नागरिकांचा पूर्ण ठाम विश्वास झालेला आहे. कारण की जी दोन दोनशे चव्वेचाळीस पंचेचाळीस कोटीची योजना आहे, त्या योजनेचा ह्या पाथर्डी शहराला एक काडीचाही लाभ होणार नाहीये ही नागरिकांचा पूर्ण विश्वास झालेला आहे. आणि जे काम विकास कामं हे शिवसाहेबांनी यांचं सगळे प्रशासन सांगतंय ते नागरिकांच्या सुविधाचं नाही. आज पाथर्डी शहरामध्ये सुलभ शौचालयाची सोय नाहीये, व्यापारपेठेमध्ये आणि ह्या पूर्ण शहराच्या मध्यभागी मुतारीची व्यवस्था नाहीये. आज उपनगरामध्ये अनेक अनेक रस्त्यांमध्ये सगळा चिखल झालेला आहे आणि त्या दलदलीमधून लोकांना जावं यावं लागतंय आणि अतिशय उद्विग्न भावना या ठिकाणी सगळ्या नागरिकांची झालेली आहे. म्हणजे आज आज हे युवक अतिशय आक्रमक पद्धतीने या ठिकाणी आले आणि त्यांनी पोटतिडकीने या ठिकाणी सगळे प्रश्न मांडलेत.
प प्रभाग क्रमांक एकमधील काही प्रलंबित मागण्या, का जे रस्त्याचे काही बेकायदा रस्ते आहेत, का जे घरं घराच्याही वर रस्ते गेलेत, त्या रस्त्यामुळं घरात पाणी जातं. दुसरी गोष्ट का प्र प्रभागात काही ठिकाणी चेंबर फुटलेले आहेत, रस्त्याच्या वर काही चेंबर येतं, काही खाली चेंबर येतं, पूर्ण खड्डे झालेत, पाणी साचतंय. लाईटीचे प्रश्न आहे का ज्या रस्त्यावरच्या लाईट येतात त्या लाईटही बंद आहेत. त्या अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून काही प्रलंबित हे प्रश्न पालिकेकडं, शिवंकडे, अधिकाऱ्यांकडे मागणी केली असता तिथं कोणतीही त्याच्यावर दखल घेतली गेली. त्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जो रस्त्याला परवानगी दिलेली आहे, रस्ते इंजिनियरने तिथं येऊन पाहणं महत्त्वाचं आहे. त्यांनी तिथं येऊन रस्ता पाहिल्यानंतर पुढील परमिशन त्यांना बंधनकारक आहे. पण ज्यावेळेस रस्ता अनधिकृत रस्त्याच्या वर ब्लॉक गेलेले आहेत, त्याला इंजिनियरने परमिशन दिली कशी, ही आमची महत्त्वाची मागणी आहे. तर आमचं मत यात एकच विनंती आहे शिवंना, मुख्याधिकाऱ्यांना का जो इंजिनियर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा, ही आमची मत. अन्यथा जे काही तुम्ही आम्हाला पत्रात काही मुद्दे कळवलेले आहेत त्याप्रमाणे जर आमचे मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याच्यापेक्षा तीव्र प्र प्रतीचं आंदोलन आम्ही सर्व सहकारी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट यापुढे आंदोलन करेल.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.